स्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घरकाम करणाऱ्या महिलांचा सन्मान. सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून कार्यरत असणाऱ्या स्वामिनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून घरकाम करणाऱ्या गरीब महिला कामगारांचा आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या सहकार्याने साडी देऊन सन्मान करण्यात आला. या महिला कामगारांना हेल्थ कार्डचेही वाटप करण्यात आले. या हेल्थ कार्डमुळे पंचवीस टक्के सूट मिळणार असल्याने गरीब महिला कामगारांना दिलासा मिळाला आहे. यावेळी महिलांचा साडी आणि हेल्थ कार्ड देऊन सन्मान करण्यात आला. यापुढे घरकाम करणाऱ्या महिलांसाठी शासनाकडून नवीन योजना राबवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी सांगितले.
मगाशी शिवानीताईंनी सांगितलं की आम्ही सगळ्या महिला भगिनी बाहेर जॉब करत असतो किंवा कामानिमित्तानं जात असतो किंवा सामाजिक ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करत असता, ते काम करत असताना आपल्या घरामध्ये काम करणारी महिला जी कामावर आपण घेता किंवा येत असते, ती घरात जेव्हा आपलं काम सर्व पाहत असते तेव्हा आम्ही खऱ्या अर्थाने आम्ही बाहेर जाऊन काम करतो. परंतु शिवानीताई, मी अजून पुढे जाऊन सांगेन की ज्या महिला भगिनींच्या आपण साऱ्याजण घर घरकाम करणाऱ्या महिला भगिनी म्हणून आपल्याबरोबर काम करत असता, आपण मात्र सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना, व्यवसायात त्या ठिकाणी काम करत असताना नोकरदार महिला म्हणून आपण, उच्च शिक्षित महिला म्हणून आपण त्या ठिकाणी आपल्या प्रत्येक महिलेचा सन्मान झाला पाहिजे म्हणून आपण त्यांना मॅडम बोलतो. मग आपल्या घरामध्ये माझी काम करणारी, घरकाम करणारी महिला असं आपण तिला संबोधतो, तर खऱ्या अर्थाने तिचा सन्मान ही मॅडम म्हणून झाला पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थाने समाजामध्ये प्रबोधन होईल, तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान त्या ठिकाणी राखला जाईल. की ज्या महिला भगिनी आपल्याला घरात दोन टाइम खायला देतात, आपल्या घरात असणाऱ्या आपल्या मुलांना सांभाळतात, ज्या घरात आपले जे संस्कार ते संस्कारचं जतन करण्याचं काम जरी त्या अल्पशिक्षित असतील तरी सुद्धा आपलं काम आपण त्या ठिकाणी आपली आर्थिक मजबुरी म्हणून या महिला भगिनी करत असतात. ना अशा महिला भगिनी ज्यावेळेस आपलं काम करत असताना यांचा सन्मान होणं हे खऱ्या अर्थाने कांचनताईच्या नावामध्ये कांचन म्हणजे सोनं, आणि सोन्यासारखी ही महिला आपला सन्मान या ठिकाणी करत आहे, हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना अभिमानाची गोष्ट आहे.
खालापूरच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचन जाधव, उपाध्यक्षा शीतल ढोकळे, शिवसेना विधानसभा अध्यक्ष पंकज पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, खालापूरच्या नगरसेविका सुप्रिया साळुंखे, दिनेश थोरवे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.